नमस्कार मित्रांनो, गुरुचरित्रासारखा प्रभाव दत्तात्रेयांचे आद्य अवताराचे सार मनोभावे स्मरण करता लाभेल पुण्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कृते जनार्दनो देवस्त्रेताया रघुनंदनः द्वापारे रामकृष्णो च कलो श्रीपादवल्लभः. दत्तगुरूंचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. दत्तगुरूंचा कलियुगातील हा अवतार विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थीला झाला. श्री दत्तांचा पहिला अवतार असलेल्या श्रीपाद वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी माहिती ठाऊक आहे. भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी अश्विन कृष्ण द्वादशीस अवतार समाप्त केला. दत्त संप्रदाय किंवा दत्त परंपरेत गुरुचरित्र ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गुरुचरित्र पठणाचे नियम जेवढे कठोर आहे तेवढेच त्याची फलश्रुती प्रभावी आहे. गुरुचरित्राप्रमाणे आणि तसे फळ देणारा ग्रंथ म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाकडे पाहिले जाते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकर भट यांनी केली आहे. पिठापूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी तर कुरवपूर ही श्रीपाद श्रीवल्लभ यांची कर्मभूमी मानली जाते. आपल्या अवतार कार्यात श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक लीला केल्याचे सांगितले जाते. या सर्व लीलांचे अद्भुत वर्णन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आढळते. मनोभावे स्मरण करता लाभेल पुण्य. श्री शंकर भट्ट यांनी लिहिलेला श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ काही दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांचे घरी होता. त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद करण्यात आला. तेलुगू भाषेत अनुवाद झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला. गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला अशी मान्यता आहे. शंकर भट्टांनी रचलेले चरित्रामृत श्रीपाद प्रभूंच्या दिव्य पादुकांजवळ ठेवून तो त्यांनी प्रभूंना वाचून दाखविला. ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले. त्यानंतर हा ग्रंथ अनेक भाषांमध्ये उपलब्ध झाला. परमपूज्य हरिभाऊ जोशी निटूरकर हे महान दत्त सांप्रदायिक सत्पुरुष आहेत. त्यांना श्रीगुरूंची एका दिव्य अनुभवातून आज्ञा मिळाली व त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत मराठी भाषेत भाषांतरित केले. श्रीपाद श्रीवल्लभांची भक्तांना आश्वासने. माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. काया वाचा मनाने मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्मजन्मांतरींचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो.
श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथाच्या पारायणाचे फळ. जन्मपत्रिकेप्रमाणे 27 नक्षत्रात भ्रमण करणाऱ्या नवग्रहांपासून मिळणारे अनिष्ट फळ निघून जाण्यासाठी श्रीपादांचे भक्त मंडळ दीक्षा घेतात. एका मंडलामध्ये श्रद्धाभक्तीने श्रीपादांचे अर्चन केल्यास किंवा त्यांच्या दिव्य चरित्राचे पारायण केल्यास सर्व कामनांची सिद्धी होते. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे एका दिशेने आपली स्पंदने आणि प्रकंपने सोडत असतात. त्याचे प्रकंपन वेगळ्या 40 दिशांमध्ये प्रसरण पावतात. या 40 दिशांमधून होणारे प्रकंपन थांबवून श्रीपाद प्रभूंकडे वळवले तर ते श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होतात. तेथे ते आवश्यक बदल घडून स्पंदनात रूपांतरित होऊन साधकाकडे पुन्हा येतात. त्यानंतर साधकाच्या धर्मानुकूल सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री नृसिंह सरस्वती दिगंबरा, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. आपल्या सर्वांवरती दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.